गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. तर सकाळचे 11:30 वाजलेत आणि घरातलं सगळं आवरलं आहे, कारण का आज मी 4 वाजताच उठले होते. सो आई गावाला गेल्या, त्यामुळे पाणी आता भरायची जबाबदारी माझ्यावर आले. रोज त्याच भरतात, त्यामुळे सकाळचा थोडा आराम असतो. दिवसभरातली कामं तर असतात. सो आई पप्पा गेलेत गावी आणि कोमल वगैरे आम्ही घरी आहोत. कोमलला आज सुट्टी आणि कृषिकाला घेतलं नाही. मी चालली आहे. काल मला हवे तसे कुर्तीज भेटले नाही. मी आधी ज्यांच्याकडे घेते तिकडे चालले आहे, कारण का बघू आता तिकडे मनासारखे भेटत आहेत का. कृषिकाला तर नाही घेतलंय, कृषिका झोपले. तर रस्त्याने चालले तर नजर गेली तर बघा गटरात प्लास्टिकच्या बाटल्या, सगळी घाण किती टाकलेली आहे लोकांनी बघा. तर गार्डनमधून जाताना बघते तर हे असं हे बांधलंय. म्हटलं बाजूच्या त्या काकींना विचारलं बसलेलं आहे, हे काय बांधलंय? तर त्यांनी सांगितले मतदानासाठी हे सगळं बांधलं आहे बघा. म्हटलं मला वाटलं गार्डनमधले कसलं रिनोव्हेशन चाललंय की काय, तर ना हे सगळं मतदानासाठी लाईनीत असे खूप सारे बूथ बांधलेले आहेत बघा. तर या दुकानामध्ये मी शॉपिंग केली आहे, जवळजवळ 2,500-3 हजाराची शॉपिंग केली आहे. मला छान असा डिस्काउंट दिला. चिकनकारीचा एक कुर्ता आहे, खूप छान आहे. प्लस एक सूट आहे जो कधी बाहेर जायला मी घेतला, मोस्ट ऑफ वापरत नाही, पण आता ट्राय करणार आहे. खूप छान डिस्काउंट दिला आहे. चुनाभट्टीमध्ये आहे असं दुकान अल्पेश म्हणून, नक्की या एकदा. आपले सबस्क्रायबर आले तर आपल्याला डिस्काउंट देईलच. माझं नाव नक्की सांगा. आणि खूप छान कलेक्शन आहे याच्याकडे. हे सगळे कुर्तीज आहेत आणि वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. लहान मुलांचं म्हणजे लहान मुलांपासून म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळ्यांचे कपडे आहेत आणि एकदम वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. चला, जर माझे कोण सबस्क्रायबर आले त्यांना डिस्काउंट आहे चांगला असा. याचं एक पॅम्पलेट पण आहे हे बघा, आणि हे बरोबर साई मंदिराच्या इथे समोरच आहे. चला ला, आम्ही पलीकडे आलो. पली चालती आहे, बसली खाली बसली. चप्पल काढ. परी घ्यायला आली बघ दारात तुला. चला परी चल.
ये. अगं ही बाई, तिचं काय कार्टूनच आहे.
बकरी शिका दिदी, बकरी शिका दिदी.
अगं हिचं बालाडान चाललंय मध्येच. ही बघ, ये. अगं हे पलक, तुलाच बघतील लोक, त्यांना बघू दे ना. हे बघ, हे मधीच ये ब्रेक घेतला नाही. हा चला ये. हा हा हा, उभ्या टेंगे.
थांब, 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 थांब.
थांब.
उलट.
ए स्मरणिका.
असं घे, असं असं सरळ भरव.
स्मरणिका.
ए, असं पकड, मी कसं पकडलंय? हा, असं पकड. सोनू, उलट पकडते तू.
त्या हातात देते.
हा, असा पकडायचा.
बरोबर बरोबर.
हा, बरोबर. अरे वा, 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 वा.
तर संध्याकाळ झाली आणि संध्याकाळची आले मम्मीकडे. ऋषिकाची मस्ती चालली बघा. आत्ताच खाऊन पिऊन झाले आणि माझ्या घरातलं जेवण वगैरे आवरलं आणि छान असे टॉप घेतले. कधी आलात तर नक्की त्या दुकानात जा, खूप छान असा डिस्काउंट देतात ते. चला.